सर्व शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर शेतकऱ्यांना 30 जूनपर्यंत भरपाईची रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर हे शेतकरी पात्र झालेले आहेत. तर ते कोणते शेतकरी आहे व कोणत्या जिल्ह्यात भरपाईची रक्कम मिळणार आहे व कोणते जिल्हे यामधून वगळण्यात आलेले आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर ज्या शेतकऱ्यांचे सोयाबीन, कापूस, तूर जे काही जास्त प्रमाणामध्ये 2023मध्ये जे काही नुकसान झालेलं आहे, तर जास्ती पावसामुळे, गारपिटीमुळे, चक्रीवादळामुळे, त्यानंतर ओलोमोजाकचा जे काही सोयाबीनवर रोग आला होता त्यामुळे, त्याचप्रमाणे रब्बी पीक विम्यामध्ये जे काही आहे त्यामध्ये गहू, हरभरा तर जास्ती प्रमाणामध्ये जे काही शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं आहे वादळी पावसामुळे, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात 30 जूनपर्यंत जे काही भरपाई देण्याची जे काही मागणी आहे ते एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे. त्याचप्रमाणे इथं जे काही धनंजय मुंडे यांनी सुद्धा देण्याची जी काही घोषणा इथं करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे पीक विमा जे आहे भरपूर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पहिला टप्पा जे आहे ती मागं जमा झालेला आहे. तर आता त्याचा दुसरा टप्पासुद्धा लवकरच तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तर त्याबद्दलसुद्धा सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तुमच्या बँक खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला नसेल तर ते कशाप्रकारे चेक करायचे की कोणत्या पिकासाठी व कोणत्या तारखेला तुमच्या बँक खात्यात पीक विमा जमा झालेला आहे, तुम्हाला पीक विमा मिळणार की नाही. त्याचप्रमाणे PM किसानचा जो काही 17वा हप्ता आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. त्या पाठोपाठच आता नमोचा सुद्धा चौथा हप्ता लवकरच तुमच्या ज्यामध्ये PM किसानचा हप्ता जमा झालेला आहे त्यामध्येच होणार आहे. तर त्याचे जर हप्ते तुम्हाला मिळत नसेल, लँड सेंडिंगचा प्रॉब्लेम असेल, KYCचा प्रॉब्लेम असेल किंवा अकाउंट नंबर चुकलेला असेल तर ते कशाप्रकारे दुरुस्त करायचे आहे जेणेकरून भरपाईची रक्कमसुद्धा तुमच्या आधार लिंक या खात्यामध्ये जमा होत आहे. आता जे की तुम्ही KYC केल्यानंतर जे की भरपाईची रक्कमसुद्धा तुमच्या आधार लिंक बँक खात्यातच जमा होतील. तर सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर 30 जूनपर्यंत जे काही भरपाईची रक्कम आहे ते तुमच्या बँक खात्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, त्यानंतर उडीद, मूग, तर असे जे काही पिकाचा यामध्ये समावेश आहे. तर या पिकं जर तुम्ही टाकलेलं असेल व त्या जर तुमच्या शेतामध्ये त्याची जर तुम्ही तक्रार नोंदवलेली असेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांना 30 जूनपर्यंत भरपाईची रक्कम तुमच्या बँक खात्यात इथं जमा होणार आहे. त्याचप्रमाणे जे काही हेक्टरी इथं जे आहे 1042.38 हेक्टरी जे काही इथं शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं आहे खरीपमध्ये. त्यानंतर कापसाखाली 40.20 लाख हेक्टरीपर्यंत, त्याचप्रमाणे सोयाबीनसाठी 50.88 पिकाची जे काही इथं भरपाईची रक्कम जी आहे इथं झालेली आहे. त्याचप्रमाणे मका पिकासाठी 9.80, कडधान्य पिकासाठी 17.73 हेक्टरी जे काही इथं राज्यांमध्ये जे आहे 24.91 लाख बी बियाणे उपलब्ध जे काही इथं तुम्हाला जे काही भरपाई आहे ते अशा सर्व जिल्ह्यांमध्ये 3.25 कोटी रुपयाची जे काही मदत आहे ते काही जिल्ह्यांमध्येच आहे. तर बाकीचे जे काही उर्वरित जिल्हे आहे तर अशा सर्व जिल्ह्यात भरपाईची रक्कम लवकरच जमा होईल. अधिक माहितीसाठी व यामध्ये कोणती जिल्हे आहेत ते पाहण्यासाठी यावरती लवकरच डिटेलमध्ये एक व्हिडिओ येईल. तर त्यामध्ये कोणते जिल्ह्यात व कोणते जिल्हे वगळण्यात आलेले आहे यामध्ये सुद्धा संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनल बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.